नमस्कार, मी उमाकांत पारधी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 94 विधानसभा मतदारसंघ हिंगोली. दिनांक 26 एप्रिलला आपल्याकडे मतदानाची प्रक्रिया होणार आहे. त्या प्रक्रियेमध्ये झोनल अधिकारी, PRO आणि इतर मतदान कर्मचारी यांच्याकडून काही चुका होऊ नये म्हणून आम्ही संक्षिप्त स्वरूपात त्यांच्यासाठी नोट्स तयार केलेल्या आहेत. जर या सूचनांचं आपण काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याकडून कोणत्याही चुका होणार नाही. ह्या सूचना महत्त्वाच्या सूचना असणार आहे, म्हणून सर्व झोनल अधिकारी, PRO, इतर मतदान कर्मचारी यांना या सूचना आम्ही त्यांच्यासोबतही मतदानाच्या दिवशी साहित्याच्या पिशवीमध्ये देणार आहोत. माझी आपले सर्वांना विनंती राहील की आपण या सूचनाचं बारकाईने अवलोकन करून त्याप्रमाणे मतदानाच्या दिवशी आपण आपलं कामकाज पार पाडावं. मी मतदानाच्या दिवशी आपल्याला कामकाजासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. आपलं मतदान सुरळीतपणे पार पडेल यासाठी सर्वांना शुभेच्छा. या सर्व सूचना तुम्हाला आमचे झोनल अधिकारी श्री दत्ता सावंत सर हे आपल्याला सविस्तरपणे सांगतील. आपण सर्वांनी आपल्या पोलिंग टीमबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा.
मित्रो, ज्याप्रमाणे 94 हिंगोली विधानसभा क्षेत्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माननीय उमाकांत पारधी सरांनी सांगितलेलं आहे की या सूचना जर व्यवस्थितपणे आपण पाहिल्या, त्याचं अवलोकन केलं तर आपल्याला कुठलीही दिवसभरात समस्या येणार नाही. सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी या सूचना व्यवस्थितपणे लक्षात जर घेतल्या तर त्यांची संपूर्ण कामाची जी प्रक्रिया आहे ती सुरळीत पार पडेल. तर आपण पाहूया की इथं जे सूचना आहेत महत्त्वाच्या त्या कुठल्या आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला त्या फॉलो करायच्या आहेत. तर बघा, ह्या सगळ्या सूचना ज्या आहेत क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी त्या ठिकाणी आहेत आणि येत्या 26 तारखेला जे मतदान होणार आहे त्या दिवशी आपल्याला हे सगळं त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पार पाडायचं आहे. तर याच्यामध्ये पहिली महत्त्वाची सूचना आहे की जी संवाद व्यवस्था आहे ती आपली उत्तम प्रकारची असली पाहिजे. म्हणजे आपल्याकडे ज्या पोलिंग पार्टीज आहेत, आपण जे वेगवेगळे त्या ठिकाणी केंद्र आपल्या ताब्यामध्ये आहेत त्यामधील सर्वांचे मोबाईल नंबर आपल्याकडे असले पाहिजे. त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप त्या ठिकाणी आपण तयार करू शकतो आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सगळी जी प्रक्रिया आहे किंवा आपल्याला वेळोवेळी जे कम्युनिकेशन करावं लागणार आहे, संपर्क करावा लागणार आहे तो होईल. त्याच्यामुळं आपण हे तयार करणं गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं याच्यामध्ये जी गोष्ट आहे ती म्हणजे हा जो क्षेत्रीय अधिकारी आहे तो आहे गाईड फ्रेंड फिलॉसॉफर या भूमिकेमध्ये तो असला पाहिजे. तो गाईडही असला पाहिजे, तो मित्रही असला पाहिजे त्या पोलिंग टीमचा आणि त्याने त्या ठिकाणी वेळोवेळी सूचना किंवा माहिती या ठिकाणी त्या सर्व टीमला पुरवली पाहिजे, म्हणून तो फिलॉसॉफर देखील असला पाहिजे. त्याचबरोबर आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना की आदल्या दिवशी आपल्या सगळ्या पोलिंग टीम किंवा ज्या पोलिंग पार्टीज आहे व्यवस्थित केंद्रावरती पोहोचल्या का नाही याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण त्यांना सांगायचं आहे की तुम्ही पोहोचल्या पोहोचल्या काय करा, सुरक्षित पोहोचल्याचा एक फोटो ज्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी असेल, EVM machine त्या ठिकाणी दिसेल, ते जे आपण कॅरिंग केस आहेत त्या सगळ्या दिसतील, सर्व जे मतदान अधिकारी आहेत, केंद्राध्यक्ष आहे तो दिसेल, असा एक फोटो काढून आपल्याला तुम्ही पाठवा. तर हे आपल्याला त्या ठिकाणी ही गोष्ट करायची आहे. त्यानंतर पुढची सूचना जी आहे बघा, रिझर्व्ह EVM आपल्याला त्या दिवशी ताब्यात घ्यावं लागतं किंवा तो आपल्याला घ्यायचा आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला सकाळी खूप लवकर किमान 3 वाजता उठून आपल्याला ही सगळी प्रक्रिया करावी लागेल. म्हणजे त्या जे कलेक्शन सेंटर आहे तिथं आपल्याला जावं लागेल, तिथून EVM घ्यावी लागेल आणि आपलं जे क्षेत्र आहे परत तिकडं एखाद्या वेळेस काय होतं, घंटा किंवा 1-1.5 घंटा जाण्यासाठी आपल्याला लागतो. हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला लवकर उठून हे सगळं करायचं आहे. EVM ताब्यात घेऊन आपल्याला आपल्या केंद्रामध्ये किंवा आपल्या झोनमध्ये, आपल्या सेक्टरमध्ये पोहोचायचं आहे आणि तिथं आपल्याला मॉकपोल देखील एखाद्या केंद्रावर उपस्थित राहून घ्यायचं आहे. तर हे आपण करायचं आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं काम आहे, आपल्याला सगळे जे म्हणजे मतदान केंद्र आहेत आपल्याला दिलेले, याच्यावरती व्यवस्थितपणे सुरळीतपणे अभिरूप मतदानाची प्रक्रिया पार पाडली जात आहे याची दक्षता घ्यायची आणि ज्या ठिकाणी जास्त मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचं आहे. पुढची या ठिकाणी महत्त्वाचं जे काम आहे, अभिरूप मतदानादरम्यान जर एखादं युनिट बंद पडलं, एखादं यंत्र बंद पडलं तर त्यावेळेस आपल्याला मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 4 हा भरून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला रिप्लेस करायचं आहे. मग त्या ठिकाणी ती जी मशीन आहे खराब झालेली ती आपल्याला आपल्या ताब्यात या ठिकाणी घ्यायची आहे. परंतु ती मशीन ताब्यात घेतल्यानंतर परत पुढं कुठं असा जर प्रॉब्लेम झाला तर ती मशीन आपल्याला दुसरीकडे लावायची नाही याची दक्षता घ्यायची आहे. ती मशीन आपल्या गाडीतच राहील ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. असे प्रकार त्या ठिकाणी होऊ शकतात, म्हणून ही काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारची घटना घडली याचा लगेच अहवाल किंवा लगेच माहिती ही सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला पाठवायची आहे. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं. त्यानंतर अभिरूप मतदान झाल्यावर आपल्याला कोणती खात्री करून घ्यायची आहे, तर मतदान यंत्र सील बंद केल्याची खात्री. बघा, हे सगळं आपण करून घेणार आहोत, म्हणजे याच्यापैकी कुठलंही काम आपल्याला करायचं नाही, परंतु हे होतंय का नाही याची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, पुढचं या ठिकाणी महत्त्वाचं जे काम आहे ते आहे मतदान प्रमाणपत्र म्हणजे केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 1 हे आपल्याला भरल्याची खात्री त्या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रत्यक्ष मतदानाला विहित वेळेत म्हणजे 7 वाजता ते मतदान सुरू झालं पाहिजे अशा सूचना त्या ठिकाणी सर्वांना आपल्याला द्यायच्या आहेत आणि तशा सूचना देऊन आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्याकडून तशा पद्धतीने काम करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, याच्यावरती पुढचं जे महत्त्वाचं त्या ठिकाणी सूचना आहे ती आहे की अभिरूप मतदानादरम्यान जर एखादा प्रतिनिधी उपस्थित नसेल, हे फार महत्त्वाचं आहे. आपण म्हटलेलं आहे की किमान 2 प्रतिनिधी उपस्थित असणं गरजेचं आहे, पण एखादा प्रतिनिधी एकही प्रतिनिधी नसेल तर अशा केंद्रांवरती आपल्याला वारंवार भेटी द्यायची आहे. त्याचबरोबर इतर केंद्रावरती सुद्धा आपल्याला जायचं आहे आणि प्रत्यक्ष मतदानाची प्रक्रिया पाहायची आहे. त्यानंतर पहा, प्रत्यक्ष मतदानादरम्यान जर EVM set मधला एखादा CU खराब झाला किंवा BU खराब झाला तर संपूर्ण मशीन बदलावी लागते. मग अशा वेळेस आपल्याला जो आहे मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 5 तो आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि तिथं ती मशीन जी आहे ती रिप्लेस करायची आहे. VVPAT जर खराब झालं तर फक्त VVPATच आपल्याला काय करावं लागेल, त्या ठिकाणी बदलावं लागेल. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पहा, पुढची महत्त्वाची सूचना जी आहे ती काय आहे, हे सगळं असं झालेलं आपल्याला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सांगायचं आहे. मग अशा वेळी काय करावं लागेल आपल्याला, युनिट बदलल्यानंतर अभिरूप मतदान घ्यावं लागेल. मग अभिरूप मतदान घेत असताना प्रत्येक उमेदवाराला एक मत, इथं 50 मतांचं अभिरूप मतदान घेण्याची गरज नाही, फक्त प्रत्येक उमेदवाराला एक मत अशा पद्धतीने आपण अभिरूप मतदान घेऊन पुन्हा जी प्रक्रिया आहे निवडणुकीची ती सुरू करायची आहे. त्यानंतर पहा, दर 2 तासाला आपल्याला काय करावं लागेल, मतदानाची आकडेवारी घेणं आवश्यक आहे. मग ही जोडपत्र 1 ते 6 किंवा क्षेत्रीय अधिकारी अहवाल जो आहे तो भरावा लागतो. त्यानंतर केंद्राध्यक्षाला आपल्याला सर्वतोपरी मदत करायची आहे, कुठलीही समस्या आली तर आपल्याला त्या ठिकाणी धावून जायचं आहे. त्यानंतर आपल्या क्षेत्रामध्ये कुठलीही अप्रिय घटना घडली असेल तर ताबडतोब आपल्याला त्याला प्रतिसाद द्यायचा आहे आणि ही माहिती ताबडतोब आपल्याला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळवायची आहे किंवा कंट्रोल रूमला ती कळवायची आहे. त्यानंतर प्रत्येक मतदान केंद्राचा आपल्याला 17 किंवा 18 मुद्द्याचा जो छाननी अहवाल आहे, ज्याला आपण स्क्रुटनी रिपोर्ट असं म्हणतो, तो आपल्याला भरून घ्यायचा आहे प्रत्येक केंद्राचा. त्यानंतर पहा, पुढची सूचना महत्त्वाची आहे की मतदान विहित वेळेत म्हणजे 6 वाजता बंद होईल याची दक्षता घ्यायची. परंतु एखाद्या मतदान केंद्रावरती काय होतं, मतदान संपलेलं नसतं, मग तिथं रांग लावावं लागते. अशा वेळेस जर शक्य असेल तर आपल्याला तिथं उपस्थित राहायचं आहे आणि ती मतदान प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, पुढची महत्त्वाची सूचना काय आहे की मतदान बंद झाल्यानंतर क्लोज बटन दाबल्याची, नियंत्रण युनिट बंद केल्याची व VVPAT मागील नॉब किंवा बटन आडव्या स्थितीत केल्याची खात्री आपल्याला करून घ्यायची आहे आणि केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 3 भरल्याची देखील खात्री आपल्याला करायची आहे. हे सगळं केंद्राध्यक्षच करणार आहेत किंवा ती पोलिंग टीम करणार आहे, परंतु हे आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, पुढचं जे आहे सर्व पेट्या मोहरबंद केल्याची खात्री आपल्याला करायची आहे. त्यानंतर मतदान पथक जे नेमून दिलेलं वाहन आहे त्याच्यातूनच ते आलं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थितपणे जमा केल्याची खात्री करायची. याबरोबर कोणतं साहित्य आहे तर सील न केलेलं 17C, मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 1, 2 आणि 3, सील न केलेल्या काळ्या लिफाफ्यातील VVPATच्या ज्या चिठ्ठी आहेत, हे EVM paper, हे जे पाकिट आहे जे आपण कंट्रोल युनिट सोबत देणार आहोत त्याच्यामध्ये हे सगळं टाकायचं आहे, ते जमा करून घ्यायचं आहे. त्यानंतर 17C PROच्या डायरीची जी द्वितीय प्रत आहे ती आपल्याकडे जमा करून घ्यायची आहे. त्यानंतर 21 नंबर पहा, सर्व साहित्य जमा झाल्याच्या खात्रीशिवाय कोणालाही आपल्याला कार्यमुक्त करायचं नाही. हे फार महत्त्वाचं आहे, कारण नंतर जर समस्या आली तर आपल्याला त्या ठिकाणी अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागतं, म्हणून ही काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर खालील जी माहिती आहे ही माहिती आपल्याला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला वेळेवरती सादर करावी लागते. कोणती माहिती आहे तर 25 तारखेची माहिती आहे बघा, या ठिकाणी मतदान पथक केंद्रावर पोहोचलं, हे आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा फोन करूनही सांगता येतं. पहिलं. दुसरं आहे आपल्याला अभिरूप मतदान हे 26 तारखेला व्यवस्थित वेळेत पार पडलं हे सांगायचं आहे. तिसरं आहे EVM जर बदलला असेल तर त्याची माहिती आपल्याला द्यायची आहे, त्याचं जे जोडपत्र आहे 1 ते 6 हे आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर दर 2 तासाची आकडेवारी वेळेत द्यायची आहे. त्यानंतर सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरळीत सुरू झाल्याची माहिती ही 26 तारखेची सकाळी 7 वाजता आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे. इथं आपल्याला काही नंबर दिलेले आहेत, जे कंट्रोल रूमचे संपर्क आहेत ते आपण वापरू शकतो. परंतु हे जे नंबर आहेत हे फक्त 94 हिंगोली विधानसभा क्षेत्रासाठी मर्यादित आहेत. हा जर व्हिडिओ तुम्ही इतर ठिकाणी पाहत असाल तर याचा उपयोग तुम्हाला होणार नाही. तर ही सगळी जी माहिती आहे ती आपण प्रशिक्षणामध्ये घेतलेली आहे, परंतु फक्त क्षेत्रीय अधिकाऱ्याला कुठली अडचण जाऊ नये यासाठी या सगळ्या सूचना आपण तयार केलेल्या आहेत. तसं जे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत तशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यांनी शुभेच्छा देखील सर्वांना दिलेल्या आहेत. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि हे जे निवडणुकीचं कार्य आहे ते व्यवस्थित सुरळीतपणे पार पडेल अशा प्रकारची आशा व्यक्त करून या ठिकाणी आपण इथं थांबूया. तुम्हाला जर काही अडचण असेल, काही समस्या येत असेल तर तुम्ही प्लीज व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा, आपण त्याच्यावरती उत्तर शोधू. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.